शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून संजय राऊत आक्रमक. पीक विमा, कर्जमाफीसह संजय राऊतांचा भाजपवर हल्ला. पाहूया नेमकं ते काय म्हणाले. शेतमालाला किमान हमीभाव मिळावा यासाठी दिल्लीत सध्या आंदोलन सुरू आहे. मात्र या शेतकऱ्यांवरती लाठीचार्ज, अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या जात आहेत. हे कितपत योग्य आहे, असा सवाल राऊत यांनी मोदींना विचारला आहे. हे मोदी सरकार शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या मनस्थितीत आहे. शेतकरी देशाच्या राजधानीत आपले प्रश्न घेऊन येऊ शकत नाहीत का? काही दिल्ली काय मोदीच्या नावावर केली आहे का, असा खणखणीत सवाल राऊत यांनी विचारला आहे. हे मोदी सरकार 2014 पासून सांगत आहे की शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट केले जाईल, पण हेच सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार होतं, ते कधी करणार याचं उत्तर सरकारकडे आहे का, असा सवाल देखील राऊत यांनी विचारला आहे. याच सरकारने पीक विम्याचा बोजवारा उडवला आहे. कोणीही शेतकऱ्यांच्या बांधावर जायला तयार नाही, असा आरोपच संजय राऊत यांनी मोदी सरकारवरती केलेला आहे. हे सरकार शेतकऱ्यांचं नसून उद्योजकांचं आहे, असा प्रश्न देखील राऊत यांनी उपस्थित केला आहे. याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.